ॲप्रॉन जर्नी हो मिळू शकतं. Semi B M S M B B S choice बरोबर करा. Hello everyone. Hello. त्याची एवढी आयडिया नाही आहे त्या कॉलेजची, ठीक आहे, बट न्यू कॉलेज आहे ते, त्याची म्हणजे आपण म्हणू शकतो ॲव्हरेज आहे. एन एम सीची नोटीस काय माहीत, मी चेक नाही केली आहे अजून. ठीक आहे. स्टायपेंड बी एम एसला सेमीला तर नसतो बघा, ॲज ऑफ my information. खुशी जाऊ शकतो, म्हणजे पाच सहा मार्क्सने तर कमी जाईलच कट ऑफ एस सीचा. कादंबरी फाड मे बी मिळू शकतं कादंबरी, बट ते तर साऊथ इंडियाला मिळेल किंवा मग दुसरीकडे. ठीक आहे. NEET world chances last राऊंडपर्यंत आहे. शेड्यूल आता या हप्त्यात येईल, नाहीतर मग पुढच्या हप्त्यात येईल, बट I think याच हप्त्यात येईल शेड्यूल बी एम एसचा. ठीक आहे. सो सर्वांनी तयार राहा चॉईस फिलिंगसाठी, कॉलेजेस सिलेक्ट करा. ठीक आहे, बरोबर.
Second round, second round, NEET world second round. आणि नीट नीट राऊंड मी म्हणत आहे लास्ट राऊंड म्हणजे स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड. ओके. कादंबरी, हो, चान्सेस आहेत बी एम एसचे. ठीक आहे, ट्राय करा. कस्तुरी पाटील, कशाची चॉईस फिलिंग करायची, स्टेट राऊंडची का दुसऱ्या राऊंड कोणत्या I क्यूची? NEET NEET world total stray vacancy round depend करतात किती सीट व्हॅकंट आहे. ओके. खुशी, डिपेंड करतं ना की कसं चॉईस फिलिंग केली आणि परत कट ऑफ पण मॅटर करतो त्या कॉलेजेसचा. बघा, तुम्ही जशी चॉईस फिलिंग बनवणार तसे तुम्हाला कॉलेजेस मिळतील. ठीक आहे. बसायचं आहे का तुला?
तू काय करायचं?
हां, मी लाईव्ह आहे तिथे.
तुला काय करायचं? ओके.
हां, किती थोडा वेळ?
हळू नाही बोलत असता का?
हां,
हळू नाही बोलत असता का?
नाही ना, ते लाईव्हमध्ये त्याला सांगावं लागेल ना.
हा.
हॅलो.
ओके, हां, हॅलो हॅलो. I क्यूची चॉईस फिलिंग थ्री थाउजंडला आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये मी फीज पण, but Kasturi Patil, I think तुम्ही बघितलं आहे ना कॉलेज? अविनाश आव्हाड नाही, मागच्या वर्षीसारखा तर नाही राहणार ना, प्रत्येक वर्षी चेंज तर होईलच काही ना काहीतरी. Hello sir. Bhagwat तुम्हाला सेकंड नाही तर थर्ड राऊंडमध्ये मिळू शकतं, ठीक आहे. मिळू शकतं खुशी, चॉईस फिलिंग करा बरोबर. कादंबरी फाड थोडंसं अवघड आहे, ठीक आहे. सेमी मिळेल, semi. Sai Thube, yes, G M C मिळेल ना. चॉईस फिलिंग बरोबर नाही केली का? मागच्या वेळेस तर मिळायला पाहिजे होतं फर्स्ट राऊंडला. चॉईस फिलिंगमध्ये गडबड केली असेल, I think so. वाटलंच तर मला मॅसेज करा, नंबर आहे इथे, मी तुम्हाला चॉईस फिलिंग करून देईल, तुम्हाला जी एम सी मिळून जाईल, ठीक आहे. हो निलेश, मिळेल B M B M S I क्यूमधून. तुम्हाला तुम्ही मला मॅसेज करा, मी तुम्हाला जे कॉलेज आहे ते कमी प्राईजवाले मी तुम्हाला सांगू शकते, ठीक आहे. किंवा मी स्वतः करून देईल आय क्यूची, काही हरकत नाही आहे. सूरज धुमाळ सर, तुम्हाला सेमी गव्हर्मेंट बी एम एससाठी थोडं लास्टपर्यंत थांबावं लागणार आहे आणि तुम्हाला चॉईस फिलिंग बरोबर करावी लागणार आहे, ठीक आहे. हो कादंबरी कन्फर्म मिळू शकतं, बट डिपेंड करतं ना चॉईस फिलिंगमध्ये किती कॉलेज टाकणार आहे, सिक्वेन्स कशी टाकणार आहे, ठीक आहे. भागवत थोडंसं अवघड आहे, म्हणजे लास्टपर्यंत थांबावं लागणार आहे बी एम एस सेमीसाठी, ठीक आहे. निलेश, महाराष्ट्रामध्ये करायचं आहे का आउट ऑफ महाराष्ट्रामध्ये करायचं आहे? रामकृष्ण हरी थ्री नाईंटीमध्ये तुम्हाला ओ बी सीमध्ये गव्हर्मेंट बी एम एस मिळू शकतं. तुम्ही चॉईस फिलिंग एक तर बरोबर करा आणि तुम्हाला लवकर नाही मिळणार, थोडं थांबावं लागेल. एक प्रॉपर स्ट्रॅटेजी बनवा, ठीक आहे. अच्छा निलेश, महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी पन्नास हजाराचा फॉर्म भरायची गरज नाही आहे. निलेश, तुम्ही कोणत्या स्टेटमधून आहे? महाराष्ट्रामधूनच आहे ना? डोमेसाईल महाराष्ट्राचंच असेल ना? साई धुबे, त्याच्यासाठी तुम्हाला चॉईस फिलिंग घ्यावी लागेल. मग तुम्हाला सांगू की कोणतं कॉलेज मिळेल, काशीबाई नवाले मिळेल की नाही, ठीक आहे. हो, मिळून जाईल बळीराम बिलगुडे सर. मी तुम्हाला लिस्ट पण सेंड केली आहे चॉईस फिलिंगची, तशीची तशी तुम्ही फिल करा. ते कोड दिलेत मी, ठीक आहे, कॉलेज कोड. जेव्हा चॉईस फिलिंगचं येईल, ओपन होईल, तेव्हा स्टेट कोटा सिलेक्ट करायचा आणि इकडं कॉलेजचा कोड टाकायचा, तो मी जो पाठवला आहे जसे पाठवले, आणि त्याच्यात काय करायचं, डायरेक्ट मग कॉलेजचा कोड लिहिला की तुम्हाला डायरेक्ट तिथे ते कॉलेजचं नाव दिसून जाईल, बरोबर. मग ते कॉलेजचं नाव वाचा, तर मग तुमचं आणि तिथे नेक्स्ट करायचं, मग तुमची अशी लिस्ट बनवायची. तुम्ही बनवलीच असेल ऑब्व्हियसली पहिल्या राऊंडला, मग तशी तुम्ही बनवा, तुम्हाला शंभर टक्के लागून जाईल, ठीक आहे. कॅप टूला M B B S. Nilesh, काय माहीत म्हणजे समजलं नाही काय म्हणत आहे. सर, न्यू कॉलेजेस आले तर मी ते पण ॲड करेल ना. ते सीट मॅट्रिक्स जेव्हा येईल ना सर, मी ही जी लिस्ट आहे ना, तर ही मी एक ऑल कॉलेजेसची लिस्ट टाकली, ठीक आहे, गव्हर्मेंट प्लस सेमी गव्हर्मेंट. मग जसे जसे आता सीट मॅट्रिक्स येईल पुढच्या वेळेस, मग त्याच्यामध्ये नवीन कॉलेजेस येतील काही, बरोबर, मग ते पण मी त्याच्यात ॲड करून देईल आणि वापस तुम्हाला अपडेट करून लिस्ट पाठवून देईल, ठीक आहे. तुम्ही काही काळजी करू नका त्याची लिस्टची. सूर्यकांत बोंडगे सर, तुम्हाला सेमी बी एम एसचे कॉलेजेस मिळू शकतं आणि थोडंसं थांबावं लागेल कॅप थ्रीपर्यंत, ठीक आहे. मंगल दादाडे थोडंसं चान्सेस कमी आहेत गव्हर्मेंटचे, सेमीमध्ये मिळेल, ठीक आहे. भागवत सेमीमध्ये मिळू शकतं आणि थोडंसं लास्टपर्यंत थांबावं लागणार आहे, लास्ट राऊंडपर्यंत, ठीक आहे. नाही, नऊ लाख रँक आहे तर एस सीमध्ये पण प्रायव्हेट बी एम एस नाही मिळणार स्टेट कोटामधून, तुम्हाला I Q कोटामधून घ्यावी लागेल ॲडमिशन, ठीक आहे. हो, एकशे चार आहेत प्रायव्हेट कॉलेजेस, येस.
निलेश सर, तुम्हाला जर डोमेसाईल महाराष्ट्राचं असेल आणि तुम्ही महाराष्ट्रातले असाल तर तुम्हाला without fifty two thousand deposit भरून I Q कोटामधून सेमी गव्हर्मेंट मिळू शकतं बी एम एस. ओके, मला या नंबरवर मॅसेज करा. इथे पोलमध्ये नंबर आहे seven two one nine five nine two zero six five. Okay. Mangal Dadade, मी तुम्हाला लिस्ट पाठवली आहे. नवी मुंबईचं थोडंसं कमी चान्सेस आहेत, बट दुसरी कडे जवळपास मिळू शकतं. ठीक आहे. हो, कादंबरी ते पण याच हफ्त्यात चालू होईल, नोटीस येईल या हफ्त्यामध्ये आणि मग मे बी पुढे ह्याच्यात चालू होतील. मंगल धादाडे, मी लिस्ट पाठवली तुम्हाला नवी मुंबईच्या जवळपासचे जे काही असतील ते तर लास्ट राऊंडचे. दादाडे सर, जर बघा आता आपली फर्स्ट राऊंडची येईल ना लिस्ट बी एम एसची, मग तेव्हा तुम्हाला मी एक्झॅक्ट म्हणजे समजून जाईल तुम्हाला की तुम्हाला कुठे मिळेल. ठीक आहे. B H M S private म्हणजे तसे चान्सेस तर कमी आहेत एस सी कॅटेगरीमधून, पण मग ट्राय करा, लास्ट राऊंडपर्यंत मिळून जाईल बी एच एम एस पण. ठीक आहे. चॉईस फिलिंग प्रॉपर करा फक्त तुम्ही. ठीक आहे. हां, मी कॉलेज लिस्ट पाठवली आहे ना, ती चॉईस फिलिंगची लिस्ट नाही पाठवली अजून. ती मी करते सेंड आता थोड्या वेळाने लाईव्ह संपल्यावर. ठीक आहे, चालेल. चॉईस फिलिंगची लिस्ट पण त्याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातले सर्व कॉलेजेस करायचे आहेत का फक्त मोजकेच करायचे आहेत जे तुम्ही सिटी सांगितली ती, ते पण मला सांगा. ठीक आहे. नितीन सर, चान्सेस कमी आहेत. कादंबरी फाड ते तर तुम्हाला चॉईस फिलिंग घेतल्यावरच सांगता येईल की मिळेल की नाही त्याच्यापैकी कॉलेज.
बघा, तुमचं चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे तुम्हाला कोणतं कॉलेज मिळणार आहे किंवा तुम्हाला कॉलेज मिळेल किंवा नाही. ठीक आहे. सो चॉईस फिलिंग प्रॉपर करा, बाकी काही नाही आहे. अच्छा मंगल दादाडे, मी तुम्हाला ठीक आहे मग मोजकेच टाकून देईल, बट मग आपले आपल्याला तेवढी रिस्क घ्यावे लागेल की कॉलेज मिळण्याची. ठीक आहे. मग तसं मग आपल्याला फर्स्ट राऊंडमध्ये मिळू शकतं कॉलेज बाय चान्स, बट थोडंसं सेकंडपर्यंत आपल्याला तिथे ट्राय करावं लागणार आहे. ठीक आहे. गुरुकृपा आपले सेवा केंद्र, हो तुम्हाला मिळू शकतं बी एम एस, बट तुम्हाला लास्ट राऊंडपर्यंत ट्राय करावं लागणार आहे सर. बघा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला इथे कमेंट करता येईल, जे जे पण लाईव्ह बघत आहेत. ओके, आणि मला क्वेश्चन विचारता येतील राऊंड टूचे, M B B S, B D एसचे किंवा B M S, B H M S, physiotherapy जे काही असेल ते. ओके सर, संजय शेंडे सर, तुमचं ऑल इंडिया रँक किती आहे? ऋतुज थोरात फोर थर्टी टूवर. येस. अच्छा ऋतुज थोरात, त्याच्यासाठी तुम्हाला चॉईस फिलिंग घ्यावी लागेल आमची, मग आम्ही तुम्हाला सांगू कोणतं मिळेल. ठीक आहे. अक्षता सेमी बी एम एस मिळू शकतं. ठीक आहे. अच्छा, एस एम एल आहे का? Thirteen thousand. Okay, yes, government B M S मिळू शकतं, बट चॉईस फिलिंग प्रॉपर करा. ठीक आहे. ओके संजय शेंडे सर, तुम्हाला थोडेसे चान्सेस कमी आहेत, बट तुम्ही ट्राय करा लास्टपर्यंत, चॉईस फिलिंग बरोबर करा. ठीक आहे. डी के तीनशे पंच्याण्णववर एन टी सीला गव्हर्नमेंट बी एम एसचे चान्सेस आहेत D K, but depend on your choice filling आणि थोडंसं लास्टपर्यंत थांबावं लागणार आहे. ठीक आहे. राहुल यादव, चान्सेस आहेत थोडेफार, सो ट्राय करा. ठीक आहे. चॉईस फिलिंग मॅटर करते, चॉईस फिलिंग प्रॉपर करा, त्याच्यामध्ये मिस्टेक नाही पाहिजे एक पण.
D K, okay, yes, government B D एसचे चान्सेस मे बी मिळू शकतं. ट्राय करा, चॉईस फिलिंग बरोबर करा, म्हणजे एक स्ट्रॅटेजी बनवा बरोबर. तुम्हाला बी एम एस आणि bds दोघांमध्ये पण counseling करायची असेल तर एक प्रॉपर स्ट्रॅटेजी बनवा, ठीक आहे. अक्षता, येस, गव्हर्मेंट चान्सेस आहेत, बट चॉईस फिलिंग मॅटर करते. एक स्ट्रॅटेजी पाहिजे प्रॉपर गव्हर्मेंट आणि सेमी गव्हर्मेंटसाठी. ओके ओके सो आपण करूया एक मिनटामध्ये लाईव्ह एंड. सो पटकन विचारू शकतो तुमचे क्वेश्चन्स. येस सूरज धुमाळ सर, तुम्ही चॉईस फिलिंग बरोबर करा फक्त आणि प्रॉपर स्ट्रॅटेजी ठेवा तुमची गव्हर्मेंट बी एम एससाठी, ठीक आहे. किंवा मला मॅसेज करू शकता या नंबरवर, मी तुमची चॉईस फिलिंग करून देईल. हो, थोडा उशीर झाला आहे काउन्सिलिंगला. D K two seventy eight N T C chances कमी आहेत, बट ट्राय करा. Brain fuel with B R P, okay, five zero five marks G M C M B B S, okay, G M C मिळेल. ठीक आहे. सो कोणाचे क्वेश्चन राहिलेत बाकी विचारा. आणि ज्यांना बघा चॉईस फिलिंगमध्ये हेल्प पाहिजे असेल किंवा चॉईस फिलिंग करायची असेल, इथे नंबर आहे पोलमध्ये बहात्तर एकोणावीस, ओके. सो त्याच्यावर मला मॅसेज करा व्हॉट्सॲपवर, ओके, किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. डी के चान्सेस कमी आहेत, बट ट्राय करा लास्ट राऊंडपर्यंत. नितीन सर, तुम्हाला चॉईस फिलिंग बरोबर करावी लागेल, चॉईस फिलिंगवर मॅटर करते तुमचं, ठीक आहे. So okay, so live end करते मी, चालेल? चॉईस फिलिंग बरोबर करा तुम्ही. आय क्यूची सुद्धा, धनेश्वरी आयुर्वेदिक कॉलेज, ठीक आहे, माझं कॉलेज.
हो परेश पाटील सर, तुम्हाला फर्स्टला पण मिळून जाईल, सेकंडला पण मिळून जाईल, बट तुम्हाला कॉलेज चांगलं पाहिजे असेल तर तुम्हाला चॉईस फिलिंग बरोबर करावी लागणार आहे, नाहीतर तुम्हाला सर्वात ॲव्हरेज कॉलेजसुद्धा मिळून जाईल फर्स्टला. ठीक आहे. हो नितीन सर, तुम्ही मॅसेज करा या नंबरवर, तुम्हाला चॉईस फिलिंग करून देऊ. ठीक आहे. ठीक आहे. सो ज्यांना ज्यांना चॉईस फिलिंग पाहिजे असेल त्यांनी इथे नंबर दिला आहे. ठीक आहे, seven two one nine five nine two zero six five, त्यावर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा किंवा डायरेक्ट कॉलिंग करा, नो प्रॉब्लेम. ठीक आहे, चॉईस फिलिंग करायची आहे त्यांच्यासाठी. ओके, सो लाईव्ह एंड करते मी. ठीक आहे, काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. ठीक आहे, किंवा मेसेज करा. Okay, bye.